तर मित्रांनो, तुम्ही बघताय सुबक अशा मूर्ती बनवून झालेल्या आहेत बऱ्यापैकी. त्याचा आता फक्त कलर.
काय कारण त्या दिवशी ganpati महत्त्वाचा आहे, पैसा महत्त्वाचा नाही.
तर मंडळी, तुम्ही बघताय इथे फिनिशिंगचं काम चालू आहे. विकत आणावे लागते ना? कुठून आणता ही साधारण ganpati आहेत एवढे मोठे? तर मंडळी, तुम्ही बघताय एवढे मोठे हे घरातले ganpati आहेत. सुरुवात करता म्हणजे की वर्षभरच चालू असतं?
नाही नाही, वर्षभर वर्षभर चालू असतं, पण इतर कामं चालू असतात. कुठेतरी पेंटिंग करायच्या गाड्या.
इतरही काम चालू असतं. हां हां.
एक लक्षात ठेवा की केवढे जरी टेन्शन केवढे आलं आणि मोठं संकट आलं तरी तो बाप्पा आपलं काम करून घेणार.
बाप्पा आपलं काम. की जास्त किती फुटाचा ganpati तुम्ही बनवता?
आम्ही ते गोव्याला सार्वजनिक ganpati आमच्या इकडे सिंधुदुर्ग म्हणजे कोकणामध्ये इकडे पंधरा बारा फुटापर्यंत ganpati पूर्ण जातो.
बारा फुटापर्यंत. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहे वजराटला व श्री गणेश चित्रशाळेला भेट देण्यासाठी, कारण की गणेशोत्सवासाठी अगदी एक महिना राहिला आहे आणि गणपतीची तयारी चालू आहे. तर आपण गणे ganpati karyashalala भेट देण्यासाठी आलो आहोत की गणपतीचे किती तयारी झाली ते आपण बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघू शकता मातीपासून ganpati तयार झाले. नमस्कार मंडळी, आपण वजराटला आलो आहे श्री गणेश चित्रशाळेच्या भेट देण्यासाठी. तर श्री गणेश चित्रशाळेचे मालक इथे उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी काही संवाद साधणार आहोत. तर तुमचं पूर्ण नाव सांगा आणि हां तुमच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
माझं नाव गजानन अनंत नाईक,
म्हणजे तुम्हाला हां तुम्हाला ही प्रेरणा कधीपासून मिळाली म्हणजे मूर्ती करण्याची?
तो पण नाव माझं बबन नाईक. हे पहिल्यांदा आमचे वडील करायचे, वडील करायचे, वडिलोपार्जित आहे, म्हणजे वडिलापासून आपण चालू ठेवलं आहे.
वडील करायचे
हो, मला वाटतं मला वाटतं मी सहावीत असताना माझे वडील ऑफ झाले, सहावी असताना.
म्हणजे साधारण किती सालापासून? अच्छा,
त्याच्यानंतर मी काय आलं, हे वडिलांचं असल्याकारणाने ते थोडं चालू ठेवायचं. मग एक जवळजवळ एक दोन तीन ganpati बनवले, लहान होतो, चालू काम होतं, काम म्हणजे काम करायचो मी काय.
म्हणजे त्यांच्यासोबत असतानाच थोडंफार. हां,
त्यानंतर मग हळूहळू हळूहळू एक दोन तीन ganpati केले, म्हणा म्हणाचं त्याचे दहा झाले, पंधरा झाले, वीस झाले, पंचवीस झाले, आता दोनशे अडीचशे तीनशे भरपूर. आता नकोच असे, म्हणजे काय आपल्या ताकदीच्या बाहेर होत चालले.
म्हणजे तेव्हापासून आवड निर्माण झाली लहानपणापासून.
आवड मी सहावीत असल्यापासून, म्हणजे लहान असल्यापासून आवड, पण सहावीत असल्यापासून माझ्या डोक्यावर बोजा आला आहे, म्हणजे मूर्त्या बनवायच्या.
हां,
वडील गेल्यानंतर शाळा बंद होणार, बरोबर.
म्हणजे तुमचं शिक्षण म्हणजे कसं तुम्ही मॅनेज करायचे?
शिक्षण मग मी ते ganpati करून मी शाळा शिकलो आहे असा.
अच्छा अच्छा.
आणि जास्त पुढे शिकता आलं नाही, दहावीपर्यंत शिकलो आणि मग बंद आहे.
हां, आणि तुमचे भाऊ वगैरे?
भाऊ दोघेजण आहेत, पण ते तिकडे बनवतात.
हं.
एक माझा भाऊ, एक मोठा भाऊ ऑफ झाला आहे, पण त्याचे मुलगे बनवतात.
अच्छा,
आणि दुसरा आहे लहान काय, तो काय असं काय करत नाही, कुठेतरी कामाला जातो असं.
म्हणजे आता तुम्ही साधारण किती ganpati बनवता म्हणजे असं?
आत्ता साधारण म्हणजे आमच्याकडे नाही म्हटलं तीनशे साडेतीनशे ganpati असतात.
आणि किती गावाचे तुमच्या असं असतात?
गाव म्हणजे कसं माहिती आहे, आमच्या गावामधले आहेत गोवा, वेंगुर्ला, सावंतवाडी, असे लांब लांबचे ganpati.
ganpati किती लांबपर्यंत दिलेला आहे म्हणजे असं?
गोवा गोव्यापर्यंत गेले.
जास्तीत जास्त
आता ह्याला जाणार कुठे ते युपीला जाणार एक ganpati इथून इथून इथे आहे.
एक ganpati युपीचा आहे. तर मंडळी बघताय, आपला एक ganpati युपीला सुद्धा जाणार आहे, इतके यांची ख्याती अशी पसरलेली आहे.
<laughs> हां हां.
तर अ, तुमच्या अ, किती कारागीर आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे कारागीर म्हणजे आता हे जे जे सहा आठ दहा कारागीर इथे सहा सात कारागीर वा आहेत, अजून येणार आहेत. नंतर कलरच्या कामाला वेगळे, अजून शेतीची कामं असल्यामुळे कारागीर आलेले नाही.
अच्छा. अच्छा.
हां.
आणि तुमच्या घरातले तुम्हाला कसे सपोर्ट करतात याबद्दल?
घरातले आमचे दोन मुलगे आणि माझी घरात मिसेस फक्त जेवण वगैरे बनवायला एवढ्या कामांना.
अच्छा. आणि तुमचं याच्या व्यतिरिक्त आणखी काय काम वगैरे?
याच्या व्यतिरिक्त काय थोडासा आंब्याचा व्यवसाय आहे, शेती आहे.
आंब्याचं शेतीबाग वगैरे.
हां, शेती बाग असं.
आणि हे काम तुम्ही कधीपासून सुरुवात करता, म्हणजे की वर्षभरच चालू असतं?
नाही नाही, वर्षभर वर्षभर चालू असतं, पण इतर कामं चालू असतात. कुठेतरी पेंटिंग करायच्या, गाड्या पेंटिंग करायच्या, इतर कोणाला मूर्त्या पाहिजे ते रंगवून द्यायच्या ऑर्डरप्रमाणे.
इतरही काम चालू असतं. हां हां. अच्छा.
मागे गणेश मागे गणेश Ganpati ला पण मूर्ती बनवून द्यायला गोव्याला वगैरे नेतात.
हां, म्हणजे मागे Ganpati चे सुद्धा असतात? गोव्याला.
आता गोव्याचा पण एक सार्वजनिक ganpati आला आहे, कलंगूट पोलीस स्टेशनचा.
कलंगूट पोलीस स्टेशनचा.
हां, पोलीस स्टेशन असं आहे.
अच्छा. आणि जास्तीत जास्त किती फुटाचा ganpati तुम्ही बनवता?
आम्ही ते गोव्याला सार्वजनिक ganpati आमच्या इकडे सिंधुदुर्ग म्हणजे कोकणामध्ये इकडे पंधरा बारा फुटापर्यंत ganpati पुन्हा जातो.
बारा फुटापर्यंत.
आणि आम्ही गोव्याला दिलेले आहेत सार्वजनिक ganpati, वास्को बिस्को विमानतळावरचे ganpati दिलेले आहेत.
हं. अच्छा. आणि हे तुम्ही कलरिंग वगैरे म्हणजे कसे वापरले जातात?
कलर काय म्हणजे आता काय माहिती आहे, इको फ्रेंडली ganpati बऱ्याचशा ती बऱ्याचशा शाळेने मिळतात. आमच्याकडे कसे दोन्ही आहेत. आमचे गिऱ्हाईक जसं असेल तसं ganpati. म्हणजे आता जो मातीचा श्रद्धेने पुजणारा त्याला मातीचा ganpati, ज्याला वेट कमी पाहिजे त्याला शाडो मिक्स, त्याच्यापेक्षा वेट कमी पाहिजे मग प्लॅस्टर ऑफ पॅरिस, असा विषय आहे काय.
हं. कमी पाहिजे. हं.
आणि कलर म्हणजे त्याच्यात नॅचरल कलर वापरायचे. आता कलर क्वालिटी भरपूर झालेली आहे.
हं, हं.
काय प्लास्टिकमध्ये येतं, नॅ नॅचरलमध्ये येतात. काही ज्या ज्या पार्टीला जसा पाहिजे तसा कलर करून द्यायचा.
आणि ही माती तुम्ही कुठून आणली जाते म्हणजे असं?
ही आता माती आम्ही कुडाळवरनं, आमच्या कुडाळच्या पुढे एक गाव आहे, तिथून आम्ही आणली माती.
हं. अच्छा. आणि म्हणजे तुमचा महिनाभर आता राहिलेला आहे, तर तुम्हाला काही डिफिकल्टीज वाटत आहेत का म्हणजे असे कामाबद्दल? म्हणजे दिवस रात्र काम चालू होतं.
हो, आता दिवस रात्र काम चालू करा, आता दिवस थोडे राहिलेले आहे त्याच्यामुळे कला.
आता थोडेच दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आता कलर पण भरपूर राहिलेला आहे.
आता नाही म्हटलं या महिन्यामध्ये सर्व मातीकाम, हे मातीचं काम फिनिशिंग सगळं ओके व्हायला पाहिजे.
हं.
आणि मग पुढच्या एक म्हणजे एक चार पाच तारीखपासून पेंटिंग चालू होणार. म्हणजे आम्हाला जवळजवळ वीस बावीस दिवस पेंटिंगला लागणार असं आहे.
पेंटिंग चालू आहे. हं. आणि काही लोकांच्या तुमच्या काय मागण्या असतात का म्हणजे असे डायमंड वर्कबद्दल किंवा काय असं?
असतात ना, आम्ही त्यांच्या पुरवतो, पण आम्ही स्वतः आम्हाला वेळ नसला तरी आमच्याकडे मा मुलं येतात, ती मुलं लावून देतात त्यांना.
असं मुलं येतात. अच्छा.
ती कामं आवडीची मुलं आवडीने काम करणारी असतात ना, ती करणार त्यांच्याकडं.
आवडीने करणारी असतात. हां.
तर त्यांचं काय असेल वेतन ते ते देतात ना, पैसे देतात.
अच्छा.
असं येतात मुलं, डा डायमंड वगैरे घेऊन येतात, इथे लावतात.
हं. आणि तुम्हाला असं कधी डिफिकल्टीज आलेत का असे म्हणजे काम करताना कधीतरी काय अनुभव असेल का?
काम करताना कधी असा अनुभव आला आहे, डिफिकल्ट कधी वाटला?
टिपिकल म्हणजे होते तसं हो, टेन्शन असतं माणसाला ना कुठेतरी बा एवढं जबाबदारी.
हो, ते
पण एक लक्षात ठेवा की केवढी जरी टेन्शन केवढे आलं आणि मोठं संकट आलं तरी तो बाप्पा आपलं काम करून घेणार, एवढी हां एवढी खात्री आहे मला, कारण आपली त्याच्यावर श्रद्धा आहे काय, त्यामुळे तो की ना आपलं काम बरोबर करून घेणार.
बाप्पा आपलं काम आहे. बाप्पाबद्दल तुमच्या भक्तीचं काय म्हणाल तुम्ही? श्रद्धा आहे, बरोबर.
एखाद्या कामगाराला काहीतरी आजार जरी झाला तरी त्याला तो उभा करणार आणि त्याच्याकडनं काम करून घेणार.
हो. आणि कधी असं झालं आहे का की एका व्यक्तीकडे पैशाची थोडी अडचण असेल पण त्यांना ganpati न्यायचाच असेल तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं एक असं आहे, माझ्या वडिलांना सांगून ठेव सांगून ठेवलेलं आहे, एखाद्या माणसाजवळ त्या दिवशी पैसे नसले तरी ganpati कधी अडवून ठेवायचा नाही.
हं, हं.
त्याने अशा लोकांनी किती लोकांनी दिले पण नाही, तर आम्ही त्यांना विचारत पण नाही काय, कारण त्या दिवशी ganpati महत्त्वाचा आहे, पैसा महत्त्वाचा नाही.
विचारलं ना.
तो कधीतरी आपल्याला कुठून तरी देणार.
देणार. कारण की शहरामध्ये कसं असतं की अ, ह्या मूर्तीचा असा भाव अगोदरच सांगितलं जातं की या वे म्हणजे ते एक व्यापार झाल्यासारखा झाला आहे.
हो, व्यापार झाला.
पण आपल्याकडे कशी भक्तीला प्रथम प्राधान्य दिलं जातं.
आपल्याकडे कसं माहिती आहे, आता शहरातलं बघून आपल्याकडची लोकं पण विचारतात ना. आता कसं आलं आहे, आता जिकडे तिकडे बरेचसे कारखाने, आमचे शाळा आहे तसे प्रत्येक ठिकाणी फुटावर स्क्वेअर फूटवर काम करतात.
हं, हं,
आता एक आम्हाला संघटनेने बोर्ड दिला आहे की बुवा एक दोन हजार रुपये फूट ganpati मातीचा द्यायचा काय.
हं.
लोक काही लोकांनी त्याचे दोन हजाराचे अडीच हजार पण लावले, म्हणजे आपण बोर्ड तयार करून अडीच हजार लावले.
हो.
तसं नाही, म्हणजे संघटनेमार्फत जर गेलो तर दोन हजार रुपये फूट ganpati मिनिमम.
फूट आहे मिनिमम असं समजा.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे काय, आता काही लोकांना जुन्या वळणात लोकांना ते फूट बीट समजत नाही, ते काय आहे ते आपलं काय दरवर्षीचं आहे, ते पैसे वाढवायचे नाही Ganpati ला.
जे असेल. हो.
पण आताची कंडिशन अशी आहे की कलर महाग आहे, लेबर चार्ज आहे, मेहनत भरपूर आहे.
कलर बनवा.
हां, एका Ganpati च्या पुढ्या समोर जवळजवळ दहा ते वीस पावटे बसावं लागतं. मग आता मातीकाम करणार, त्याच्यानंतर फिनिशिंग करणार, नंतर कलर काम करणार, त्याच्या डोळ्यापासून आखणीपासून गोल्डनपासून सगळं काम करावं लागतं.
हो. हो.
म्हणजे माण त्याच्यात बघितलं, ह्यात बघितलं तर एक कला म्हणून जोपासायची आहे,
कला एक एक कलाच आहे म्हणून.
कला आहे. कारण महत्त्वाचं काय, पैसे कितीही जरी कमवले तर ते पैसे तेवढे आपल्याला ह्याच्या Ganpati च्या व्यवसायात पुरत नाही.
हो. कारण की शहराच्या ठिकाणी कसं पहिले पैश पैशाला प्राधान्य दिले जाते की कुठल्याही Ganpati ला ती लोक.
हां, आता आमच्याकडे पण लोक येतात ना, बाबा ह्या मूर्तीची किंमत काय, की आम्ही किंमत सांगतो.
हां. हं.
सांगतो म्हणजे कशाला, काही लोकांचे मग वादवाद होतात. मग तो आता एवढी मूर्ती पाच फुटाची मूर्ती सांगितली आणि पैसे समजा त्याला नाही सांगितले तर मग त्याला ते खूप वाटतात पैसे.
हो, होतं. हो.
म्हणजे आता व्यवहार हा पैशानेच होतो, पहिल्यापासून बोललाच जातो. काही माणसांचं कसं आहे की एखादा माणूस कस्टमर असतो, त्याला पैसे सांगायची गरज नाही, त्याला महागाई कळते, लक्षात आलं का, तो पैसे बरोबर काढून देतो.
हो.
असं आहे, त्याला माहिती आहे बघ गेल्या वर्षी आपण एक पाच हजार दिले तर यावर्षी साडेपाच हजार रुपये देऊया किंवा सव्वा पाच हजार रुपये देऊया, त्याला माहिती असतं ते, असं आहे.
हो.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता की इथं आपल्या भक्तीला पहिलं महत्त्व दिलं जातं. परिस्थिती समोरच्याची कशी असो, पहिले त्याची भक्तीला प्राधान्य दिले जाते.
राजा
मूर्तीला त्यांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे, बाकी पैशाचं ते नंतर व्यवहार काय असेल ते, पण पहिले प्राधान्य पहिले प्राधान्य आपल्या व्यक्तीच्या भक्तीला.
ना
तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना काय सांगायचं की आपण प्रत्येक कारागिराने आणि प्रत्येक प्रेक्षकाने विचार करायचा ना ह्या सगळ्या गोष्टीचा, कसं काय करायचं काय करायचं.
हं.
आपण म्हणजे मी धंदा करतोय, दुसरा करतोय, गिऱ्हाईक येतो, गिऱ्हाईकाने पण विचार करायला पाहिजे काय की बाबा आपण जातोय म्हणजे देवसुवा शेवटी तो श्रद्धेने पुन्हा जातो ना, बरोबर की नाही, श्रद्धेचा आहे.
हो, श्रद्धेचाच एक अ, भाग.
मग त्याने पण आता अशी आमच्याकडे कस्टमर भरपूर येतात हो की पैशाला ते किंमतच देत नाही, त्याला मूर्ती पाहिजे म्हणजे पाहिजे.
हं.
आता हा आलेला कस्टमर बघितला ना गोव्यावरचा येतो, तो गोव्यावर नाही इथे आलाय, आता तो लेट आलाय पण त्याला ती मूर्ती पाहिजे होती.
हो,
आता मी ती अवेलेबल माझ्याकडे नाही आहे आणि मी करू शकत नाही का एवढ्या दिवस आता कमी, त्याचा एकट्याचाच ganpati नाही, माझ्याकडे भरपूर ganpati आहेत.
भरपूर आहे.
काय कस्टमर माझे अजून आले पण नाही, नुसते सांगून गेले बुवा हा ganpati मला ठेव, कसे आलं
सांगून गेलेले आहेत. हो. नंतर त्यांचे विचार पण चेंज होतात की ही मूर्ती नको मला, ही दुसरी पाहिजे.
चेंज होतात. आणि आता आता काय आला तर मग हेच ही हा सांग ही सांगणार आणि मला मागणार ती, असं होतंय ना, अशा गोष्टी होतात.
हां, तसं होतं.
आणि आम्ही पण लोकांना हेच म्हणतो की बाबा शेवटी मूर्तिकाराला सुद्धा तेवढंच गिरायकाने प्राधान्य दिलं पाहिजे.
अशा पण होतं. दिलं पाहिजे, त्यांनी पण दिलं पाहिजे.
मी कष्ट करतोय, त्या मूर्तीची मूर्ती घडवायचं काम मी करतोय आणि तुम्ही ते येऊन घेऊन जाणार, पूजन करणार, ते पण श्रद्धेने करणार, पण तेवढी मूर्तिकाराला पण पेट दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
हो. कलाकारांनाही प्राधान्य दिलं पाहिजे. आणि सरकार पण त- काही गोष्टीला अडथळे निर्माण करतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, काय आता करणार आता ह्या वर्षी बघा, ते ह्या वर्षी सरकारने सांगितलं की मुंबईमध्ये तुम्हाला तुम्ही ऐकलं असेल पी ओ पी बंद.
हो.
आता मुंबईसारख्या शहरामध्ये पी ओ पी बंद केलं तर मूर्ती, मातीची मूर्ती मुंबईमध्ये घडू शकत नाही, एवढी
घडू शकत नाही, कारण की ती थोडी हेवीसुद्धा असते.
हेवी असते का. आता ही मूर्ती बनवायला गेलो की नाही, ही आत मूर्ती संध्याकाळपर्यंत पुरी होणार माझी, बरोबर.
हो.
पण पी ओ पीचं कसं आहे माहिती आहे, पी ओ पी मूर्ती कशी तयार होते, पहिल्यांदा मातीचीच कारागीर मूर्ती बनवतो, त्यानंतर त्याची वेगळ्या पद्धतीत रबर डाय म्हणून बनवली जाते, रबर डायमधून ते पी ओ पी ganpati निघ निघतात बाहेर.
हं.
पण त्या मूर्ती डायला जवळजवळ त्या कारागिराला वीस ते पंचवीस हजार रुपये एक तीन फुटाच्या मूर्तीला खर्च येतो डाय बनवायला.
हो.
डाय बनवून तो ganpati बाहेर काढणार, त्यावेळी त्याला पैसे मिळणार, लक्षात आलं तुमच्या. तोपर्यंत त्याला पैसे मिळणार, तोपर्यंत त्याला पी मूर्ती बनवणाऱ्याला स्क्वेअर फीटप्रमाणे पैसे घालावे लागतात, त्यानंतर रबर डाय करणाऱ्याला त्या त्याच्या हिशोबाप्रमाणे पैसे द्यावे लागतात, कच्ची डायवरची मारायला त्याला पैसे द्यावे लागतात.
हो.
मग एवढ्या सगळ्या मटेरियलचा त्याला नाही नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो एका तीन फुटाच्या मूर्तीला. त्यानंतर ती मूर्ती तो कारा म्हणजे जो मालक असतो त्या का कामगारांकडनं ती बाहेर काढणार, मग तो हजारो मूर्ती बाहेर काढल्यानंतर तो पैसे कमवतो.
हो.
लक्षात आलं असं आहे.
तर अ, आपल्या मालकांशी संभा संवाद साधून खरंच खूप छान वाटलं.
हां हां, धन्यवाद.
तुमच्याशी भेटून खरंच खूप छान वाटलं. धन्यवाद. तर मंडळी, तुम्ही बघता इथे फिनिशिंगचं काम चालू आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा. हां, कुठले तुम्ही?
तर मंडळी, हा जो काम चालू आहे तो आमचाच ganpati आहे, बालाजीच्या रूपामध्ये असलेला हा आपला ganpati. तर हे आपले दादा बघताय तुम्ही, गणपतीचे फिनिशिंग करत आहे. असे म्हणजे जे जॉ गॅप वगैरे असेल ते जॉईंट करायचे.
हो, बुक झालेलं आहे. पुणेरी पगडी.
कोणतरी पकडीचा मस्त वाटतं हा.
पुढे थोडा इथून त्याच्यात गावाड्यातलं मालवणचा तो सार्वजनिक आहे.
हा घरातला ganpati आहे
हा, टोटल घरात आहे ऐकत तो सार्वजनिक आहे.
कुठला मधला?
तो तो गोव्यात.
हा सार्वजनिक ganpati गोव्यातला.
हा, गोव्यात.
आणि हे सगळे घरातले ganpati आहेत एवढे मोठे.
हा, आहे घरात.
तर मंडळी तुम्ही बघता एवढे मोठे हे घरातले ganpati आहेत. त्याची प्रभावळ पण मस्त आहे
माऊली आहे.
माऊलीचा. पेंट झाल्यावर मस्त दिसेल. कुठला आहे म्हणजे कोणाचा आहे?
माऊली आहे.
होडावडा जाधव आपला आहे. काय बोलता, मस्त आहे मग यावर्षी. तर म्हणजे हा बघताय हा सूरज जाधव यांचा ganpati आहे. पेंटिंग बाकी आहे, पेंटिंग झाल्यावरती छान दिसेल. तर मंडळी या चित्रशाळेला भेटून खरंच खूप छान वाटलं. रंगकामाचं काम बाकी राहिलं आहे आता फक्त, आणि ते पण होऊन जाईल आता, महिनाभरच राहिला. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.